पालघरच्या राजकारणात जरा हलचल माजलेली दिसते ती याच्यासाठी की हितेंद्र ठाकूर यांच्या पाठीशी विश्वनाथ पाटील यांनी कुणबी सेनेची ताकद लावलेली आहे. म्हणजे आता हितेंद्र ठाकूर आणि विश्वनाथ पाटील हे दोघे पुन्हा एकत्र येत आहेत. त्यामागचं नेमकं कारण काय आणि बहुजन विकास आघाडीला पाठिंबा देण्याचं नेमकं कारण काय? पाटील साहेब, आपण अचानक हितेंद्र ठाकूर यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. खरं तर आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये भाजपाच्या पाठीशी खंबीरपणे उभे होतात. यावेळेस भाजपाच्या उमेदवारांना पाठिंबा न देता आपण हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवारांना पाठिंबा दिला, नेमकं कारण काय?
पाटील साहेब, मी ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या राजकारणात होतो त्यावेळेला ह्या जिल्ह्याच्या विभाजनासाठी केलेली आंदोलन आपल्याला माहित आहे. काही मोर्चांमध्ये आपण स्वतः असायचे, त्यात गोपीनाथ मुंडे असायचे, त्याच्यात राम कापसे असायचे. आम्ही जिल्ह्याच्या निर्मितीची मागणी केली. हा नव्याने जिल्हा स्थापन झाला. आदिवासीचं हित, शेतकऱ्याचं हित मुंबई लगत असल्या कारणानं होत नाही, म्हणून स्वतंत्र एक स्वायत्तता मिळावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता. आमच्या एक लक्षात असं आलेलं आहे का जिल्ह्याची निर्मिती झाली खरी, पण व्हावा तसा विकासाच्या दृष्टिकोनातून पावलं पडत नाही. एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा का शेजारी गुजरात आहे, म्हणजे अगदी इथून 30 किलोमीटर अंतरावर, विक्रमपासून 30 किलोमीटर अंतरावर गुजरात आहे, म्हणजे पालघरपासून, आणि पलीकडे मुंबई आहे 30 किलोमीटर अंतरावर, वसईच्या पलीकडे मुंबई लागते आपल्याकडे. ह्या सगळ्या याच्यामध्ये आमचं सँडविच तर होणार नाही ना, अशी स्थिती आलेली आहे. विशेषतः वाढवण बंदर आला, बडोदा कॉरिडॉर आला, बुलेट ट्रेन आली, करोडो रुपयाचे प्रोजेक्ट इकडे बनून राहिलेले आहेत. मुंबई आता माणसं सामावून घेत नाही आणि मुंबईमधून जी विस्थापित होतात माणसं ती पुन्हा रेल्वे ट्रॅकवर किंवा ह्या ट्रॅकवर म्हणजे पालघर आणि ह्या गुजरातच्या बॉर्डरवर येऊन राहायला लागले. आणि त्यामुळं स्थानिक भूमिपुत्र जो आहे तो उद्या बेदखल होईल असं चित्र तयार झालेलं आहे. मोठी इंडस्ट्रीज वाढते, त्याच्यावर कोणाचा कंट्रोल नाही, एक मुद्दा. सरकारी यंत्रणेवर कोणाचा कंट्रोल नाही आणि एवढी लोकसंख्या वाढायला लागलेली आहे की उद्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नापासून सगळे प्रश्न तयार होणार. कारण ह्या जिल्ह्याने पूर्वीपासून, आता हा नव्याने जिल्हा झाला, पण तो मूळचा ठाणे जिल्हा होता. या जिल्ह्याने मुंबईला पाणी पुरवणं, आम्ही विटा दिल्या, आम्ही दगड दिले, आम्ही माती दिली, आम्ही आमचं पाणी दिलं. स्थानिक कुठल्याही संपत्तीवर, नैसर्गिक संपत्तीवर हा स्थानिकांचा अधिकार असतो, तो अधिकार आम्हाला मिळालाच नाही. त्यामुळे सिंचन व्यवस्थेच्या बाबतीमध्ये देखील आमच्यावर फार मोठा अन्याय झाला. प्यायला पाणी नाही, सिंचन व्यवस्थेचा विषयच येत नाही, शेती हा धंदा पूर्णपणे उजाड झाला. आणि हे वाढवण बंदरासारखे जे प्रोजेक्ट आले त्याच्यामधून काय झालं, आदिवासींना पण एक रोजगार असायचा त्याच्यामध्ये. जाळी टाकण्यासाठी जे आमच्याकडच्या हजारो आदिवासी तिकडे स्थलांतरित व्हायचे समुद्राकडे, कोळी बांधवांचा मग व्यवसाय बुडतो की काय अशी स्थिती तयार झालेली आहे. ह्याच्यावर लगेच कॉमेंट करणं बरोबर होणार नाही, पण एक मोठी डेव्हलपमेंट ह्या भागामध्ये होऊ घातलेली आहे आणि त्याच्यावर जर स्थानिकांचा अंकुश काहीच राहणार नसेल तर परिस्थिती हाताच्या बाहेर जाईल आणि मग स्थानिक भूमिपुत्र जो आहे तो बेदखल होईल, ही आम्हाला भीती वाटते. आणि त्याच्यामुळं आज काही नाही म्हटलं तर आम्ही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहोत, तर आम्हाला 30-30 40-40 वर्षाचा अनुभव आलेला आहे. ह्या अनुभवातून केवळ पॉलिटिक्स करून चालणार नाही. राजकीय पक्षांना काय त्यांना सत्ता पाहिजे, केवळ पॉलिटिक्स करून चालणार नाही. म्हणून माझं एक उद्दिष्ट असं आहे की 80% राजकारण आणि 20% समाज, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे उद्दिष्ट ठेवून ह्या भागात जर काम केलं तर निश्चितपणे ह्या भागातला शेतकरी, आदिवासी, या भागातला बहुजन समाज याला संरक्षण मिळेल. आणि ते संरक्षण जर मिळवायचं असेल तर एखाद्या राजकीय पक्षाकडून मिळू शकत नाही, कारण राजकीय पक्षांना सगळ्यांची मतं पाहिजे असतात. मत हे आमचं उद्दिष्ट नाही आहे. आमचं उद्दिष्ट हे आहे की स्थानिक माणसाला खऱ्या अर्थाने आधार देणे आणि त्याला त्याची जी उपजीविका जी करायची आहे ज्या विषयावर, म्हणजे शेतीच्या विषयावरच उपजीविका होऊ शकते खऱ्या अर्थाने, तर त्या दृष्टिकोनातून धोरण बनलं पाहिजे आणि मग त्याच्यावर स्थानिक लोकांचाच अंकुश पाहिजे, हे आमचं धोरण आहे. त्यामुळे मी हितेश ठाकूरना पाठिंबा दिलेला आहे.
हितेंद्र ठाकूर आणि तुम्ही हे दोघे एकत्र येऊन पालघर जिल्ह्यातील भूमिपुत्रांसाठी लढणार आहात.
हो, खरं म्हणजे सुरुवातीला ही जी निर्मिती केली आम्ही बहुजन विकास आघाडीची, त्याच्यामध्ये मग तो उद्देशच तो होता. पण आता आम्हाला एवढा अनुभव आल्यानंतर पुन्हा आम्ही जर तिथेच येतो तर नवीन पिढीला काहीतरी सांगितलं पाहिजे, म्हणून आम्ही हे सांगतो की हे असं करणं गरजेचं आहे.